जिजाऊन शिवाजी राजाला सह्याद्रीच्या कड्यावर उभं करत. कवळं कवळं वय आहे, चार पाच वर्षाचं लेकरू आहे आणि जिजाऊ इकडे बाबा. आणि जिजाऊ शिवबाला म्हणते, शिवबा आम्ही तुम्हाला जो जो म्हणण्यासाठी जन्माला घातलं नाही. शिवबा शिवबा इथली रयत दुखात आहे, आया बायांची आबरू लुटल्या जाते, शेतकऱ्यांचे हाल आहे. जिजाऊन शिवबाला लहानपणापासून उन्हात वाढायला लावलं. उन्हात. माय मावल्यांनो, आपल्या लेकराला सावलीत वाढू नका, आपल्या लेकराला सावलीमध्ये वाढू नका. त्यांना परिस्थितीचे चटके बसू द्या. चटके बसणारी लेकरं घुटके खात नाही. आणि या जिजाऊन शिवबाला मांडीवर घ्यावं आणि जिजाऊ शिवबाला संस्कार देऊ लागलेली आहे. काय संस्कार पेले महाराष्ट्राच्या मातीत. आणि या कवळ्या लेकराला जिजाऊन मांडीवर घ्यावं आणि म्हणावं, शिवबा तुम्हाला तुमच्या आबासाहेबानं पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करायचं. शिवबा. जिजाऊन शिवाजी राजाला अक्षर वळख शिकवलेली आहे. मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, मासाला पाण्यात पोवाला गुरु करावा लागत नाही. शिवाजी महाराजांच्या पिढ्यान पिढ्या रण मैदानावर तलवार चालत होत्या. शिवाजी राजाच्या रक्तात पराक्रम होता. म्हणून शिवाजी महाराजांचे पहिले गुरु राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचे दुसरे गुरु स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. शिवाजी महाराजांचे तिसरे ओरिजिनल गुरु शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र ईश्वाचे की जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबा राय होते.
हा जर खरा इतिहास या बाबुळगावच्या लोकांना कळाला तर बाबुळगावचे सगळे मंडळी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि तीनशे चौऱ्याण्णव ही शिवजयंती साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. या माझ्या आया बहिणीला प्रश्न पडला असेल, शाहीर लेका या आमची सोन्यासारखी लेकरं तो वरी स्टेजवर का घेतले, का घेतले? हे लेकरू जे शिवाजी राजा झालं का, या लेकराला दोन घंट्यापासून झोपच आली नाही, याला म्हणते शिवचरित्र. मी जाणार आहे, हे सगळे जाणार आहे, तुम्ही सगळे जाणार आहे आणि हे दोन लोक चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत राहणार आहे. याच्यानंतरचा पवाडा भाग क्रमांक तीन, तो बी दोन तासाचा आहे, पण वेळ संपली. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला, साज चढविला, साज चढविला. जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला
जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला,
मुक्कामी चिंचोली गावाला,
मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला,
आज गाईल शिवरायाला,
आज गाईल शिवरायाला, आज गाईल शिवरायाला,
जाधव बंधू आहे सोबतीला,
जाधव आहे सोबतीला, जाधव आहे सोबतीला.
शाहीर घोगरे गातो पवाड. तरुणांनो तरुणांनो देशाची अवस्था वाईट आहे. आजच्या कार्यक्रमात तुम्हाला एक संदेश देतो, जर तुम्ही तो संदेश ऐकला तर तुमचा भविष्यकाळ उद्या चांगला आहे. या देशामध्ये जागतिकीकरण चालू झालेलं आहे आणि जागतिकीकरणाच्या नावाखाली सर्व क्षेत्रामध्ये खाजगीकरण चालू आहे. तुमचा सातबारा तुम्हाला घरी येऊन लोक म्हणतात तीस लाख रुपये एकर जमीन, वीस लाख एकर जमीन, आणि तुमचा सातबारा कमी केला जातोय. डेव्हलपिंगच्या नावाखाली या देशामध्ये दररोज जमीन कटते, दररोज जमीन कमी कमी होत चाललेली आहे. कधी स्मार्ट सिटी प्रकल्प या लागले, कधी कारखाने या लागले, कधी रोडमध्ये जमीन कटते, दररोज जमीन कटते. एकदा जमीन कटली की ती निर्माण होत नाही, म्हणून जी वस्तू जास्त मागणी असते तिला भाव वाढतो. म्हणून बाबळगावच्या शेतकऱ्यांना विनंती करतो, अजून दहा वर्षांनी तुमची जमीन पाच कोटी रुपये एकरनी लोक घेणार आहे.
पाच कोटी रुपये जोरदार टाळी. हे सांगल्यावर तुमचा पाच नाही पंधराशे कोटी रुपयाचा फायदा बाबळगावचा होणार आहे. म्हणून ज्याच्याकडे पैसे आहेत त्यांनी जमीन घ्या आणि जमीन पडी ठेवा. जर तुम्हाला काम करायचा कंटाळा येत असेल तर आपल्या बापदादाची जमीन पडी ठेवा. उद्या ती जमीन सोन्याच्या भावानं तुम्हाला इका लागायची गरज पडणार नाही. म्हणून प्रकल्प चालू झालेले, म्हणून आपली जमीन कोणालाही देऊ नका. आणि तरुणावर वाईट वेळ आलेली आहे, नोकऱ्या संपलेल्या, लोकसंख्या भरमसाठ वाढत आहे. राजकारणाच्या युगामध्ये सगळं काही नष्ट होत चाललेलं आहे. भारताची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे. म्हणून या शेतकऱ्याला आपण मदत करायची. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी व्हावो तयार, तरुण व्हावो तयार.
वा तयार तरुणांनो, वा तयार,
शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी व्हावो तयार, तरुण व्हावो तयार.
वा तयार तरुणांनो, वा तयार.
करू मिळून आपण सारे, करू मिळून आपण सारे दुष्काळावर मात.
शिरहाजी राजा शिवाजी राजा, शिरहाजी राजा शिवाजी राजा. हे.